नाम साधन व साध्य. साधनच साध्य आहे. ही अध्यात्मातील मेख आहे. राम साधनही आहे आणि साध्यही आहे. क्रियाकांड नामात विरघळून जायला हवे, म्हणून अनुसंधानाला महत्त्व आहे. चांगले कर्म करूनही आनंद मिळत नाही, याचे कारण सात्विक सुखात माणसे अडकतात. जप केल्याने मला आनंद मिळाला, यात पुन्हा मी आहेच. जपात मी नाहीसा होणे हे खरे नाम. रामाचा जप रामाला अर्पण. राम हमारा जप करे हम बैठे आराम, असे संत कबीर म्हणतात. मी यात्रा करतो, मी साधना करतो, यात पुन्हा द्वैत आहे. आम्ही म्हणतो मी तिरुपतीला गेलो, संत म्हणतात व्यंकटेशाने आम्हाला आणले. कर्म तेच, दृष्टी बदलली की आनंद आहे. ईश्वरी प्रेमाचा निर्विषय आनंदाचा एक क्षण अमृतासारखा आहे. तो सारे जीवन बदलून टाकेल. देवाच्या दारी असा निर्विषय आनंदाचा क्षण यावा, हा एक क्षण पुढचे आयुष्य व्यापून टाकेल. साध्या इंजेक्शनमध्ये किती ताकद असते, पण परमेश्वराच्या प्रेमाच्या क्षणात काय ताकद असेल. पांडुरंगाचे निर्गुण रूप मनात असेल तर पंढरपूरला सगुण दर्शनाचा खरा आनंद मिळेल. डोळे, कान, नाक, पाय ही सारी इंद्रिये पवित्र व्हावीत म्हणून सगुणोपासना. नाम हा सगुणाचा आनंद आहे, तोच निर्गुणाची प्राप्तीही करून देईल. श्रीराम समर्थ.